नमस्कार, आपण पाहताय रत्नापूर न्यूज. रत्नापूर न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. जय भोले परिवाराच्या श्री सिद्धेश्वर भक्त मंडळाची महाप्रसादाच्या नियोजनाची बैठक संपन्न. लातूर शहरातील सामाजिक, धार्मिक, सांस्कृतिक कार्यक्रमात गेल्या अनेक वर्षापासून अग्रेसर असलेल्या श्री सिद्धेश्वर भक्त मंडळाची बैठक संपन्न. गेल्या वीस वर्षापासून लातूर शहराचे ग्रामदैवत असलेल्या श्री सिद्धेश्वर रत्नेश्वर देवालयाच्या भवनमध्ये महाप्रसादाचे आयोजन केले जाते. यंदा महाप्रसादाचे एकविसावे वर्ष असल्याने लातूर शहरातील गंजगोलाई शेजारी असलेल्या हॉटेल सिटी सेंटर येथे श्री जय भोले परिवाराच्या सर्व सदस्यांची बैठक संपन्न. यावर्षी महाप्रसादाचे एकविसावे वर्ष असल्याने महाप्रसादाच्या नियोजनाची बैठक जय भोले परिवाराचे ज्येष्ठ सदस्य जयनारायण सेठ खंडेलवाल यांच्या अध्यक्षतेखाली बैठक संपन्न झाली. नियोजन बैठकीस जय भोले परिवाराचे शंकर सेठ खंडेलवाल, जयनारायण खंडेलवाल, मुकेश अग्रवाल, बबलू सेठ अग्रवाल, सचिन लोहिया, श्रीरंग गिल्डा, रामप्रसाद खंडेलवाल, विष्णूजी भुतडा, आनंद सेठ बंग, आनंद जैन, दिलीपचंद चोपडा, सौ चंदन भुतडा, लक्ष्मीकांत करवा, मुकेश मित्तल, सौ चंद्रलेखा सीताराम गुंडरे, चंद्रशेखरप्पा धमगुंडे, संजय स्वामी, सौ कविता संजय स्वामी, उमेश ब्रिजबाशी, अजय चंडक, प्रकाश कंकाळ, अर्जुन महेंद्रकर, राजेश वर्मा, सौ रोहिणी राजेश वर्मासह जय भोले परिवाराचे सर्व सदस्य या बैठकीस उपस्थित होते. Ratnapur news, Latur.